आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. शिरोळ नगरपरिषद प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार डॉक्टर अरविंद माने यांना मतदारांचा वाढता पाठिंबा व उत्स्फूर्त प्रतिसाद. शिरोळ नगरपरिषद प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर अरविंद माने यांना मतदारांनी वाढता पाठिंबा व उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. प्रभाग क्रमांक 2 मधील मतदारांनी त्यांना मोठ्या फरकाने निवडून आणण्याचा चंगच बांधला आहे. त्यामुळे प्रभागात डॉक्टर अरविंद माने यांचे वातावरण चांगलेच निर्माण झाले. त्यांनी प्रभागातील जनतेबरोबर साधलेला संवाद, नागरिकांच्या समस्येचे केलेले निरसन यामुळे प्रभागातील जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. डॉक्टर अरविंद माने यांनी शासनाच्या विविध योजना लोकांच्या घरापर्यंत पोहोचवून त्याचा लाभ घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. महिलांसाठी आरोग्य शिबिरे तसेच स्वयंरोजगार कार्यशाळा, महिलांसाठी विविध योजना राबवल्या आहेत. या उल्लेखनीय कार्याबद्दल मतदार बंधू भगिनी त्यांच्या कार्यावर खुश आहेत. त्यामुळे मतदारांनी त्यांना जाहीर पाठिंबा देऊन संधी देण्याची तयारी दर्शवली आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.